नमस्कार, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. PSI 2022ची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. या गुणवत्ता यादीचं थोडक्यात विश्लेषण करायचं म्हटलं तर जवळपास 599 जागांसाठी ही गुणवत्ता यादी लागली आहे. 599 जागांसाठी 1298 मुलांची ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे. मग यामधून 599 विद्यार्थी सिलेक्शन होणार आहे. मग कसं होणार सिलेक्शन? सुरुवातीला एक लक्षात घ्या की त्यांनी 4 जागा राखीव ठेवलेल्या आहेत, म्हणजे 4 मुलांचे निकाल राखून ठेवले आहेत. कोणते मुलं आहेत ते? पहिलं ओपन आणि EWSमधला स्पोर्ट्सचा एक एक विद्यार्थी असे 2 विद्यार्थी आणि OBC आणि ओपनचा जनरलचा एक विद्यार्थी असे 2, म्हणजे 4 विद्यार्थ्यांचे निकाल राखून 599 जागांसाठी 1298 मुलांची यादी लावली आहे. तसं म्हटलं तर 4 जर ॲड केले तर 1302 त्यामध्ये होणार आहे. ओके, आता जो कोर्टाच्या अधीन तो निकाल आहे तो आपण नंतर डिस्कस करूया, आपण सध्या लिस्ट लागलेली आहे. आता मग प्रश्न असा येतो की मग याच्यातनं सिलेक्शन कुणाचं होणार आहे? तर लक्षात घ्या की याचा जो टॉपर आहे त्याचं नाव आहे घुतुकडे अमोल भैरवनाथ म्हणून आहे. हा टॉपर आहे, NTCचा मेल कॅन्डिडेट आहे आणि हा वय वर्ष 31 वर्षाचा मुलगा आहे जो महाराष्ट्रातून टॉपर केला आहे त्यांनी. त्याचे मार्क जर बघितले तर टोटल त्याला मार्क आहे 363.50. किती पैकी हे म्हणजे जर बघितलं तर पेपरमध्ये पहिला पेपर मेन्समधून हे सिलेक्शन आहे, तुम्हाला माहिती आहे, मेन्स आणि इंटरव्ह्यूमध्ये. मेन्स जी तुमची होती 400 मार्कांची, मग 400 मार्की पहिला पेपर जो होता 200चा, त्या 200पैकी त्याला 159 मार्क आहे. दुसरा पेपर 200चा त्याला 200पैकी 176.5 मार्क आहे, म्हणजे मराठी आणि इंग्लिशचा 159 मार्क घेऊन तो आलेला आहे आणि जनरल स्टडीचा 176.50 मार्क त्याला पडले. खूप चांगले मार्क पडलेले आहे. टोटल मार्क पेपर म्हणजे दोन्ही पेपर मिळून मेन्सला 335.50 मार्क आहे आणि इंटरव्ह्यूला खूप चांगले मार्क आहे. इंटरव्ह्यूला 40पैकी 28 मार्क पडले. टोटल जर बघितलं तर 440पैकी म्हणजे 400 मार्क हे मेन्सचे आणि 40 मार्क इंटरव्ह्यूचे, 440पैकी त्याला मार्क 363.5 आहे. फिजिकलचे मार्क यात काउंट केले जात नाही, आपल्याला माहिती आहे. मग 363.5चा हा हायेस्ट टॉपर आहे आउट ऑफ किती तर 440पैकी 363.5. आणि लोएस्ट सगळ्यात खालचा म्हणजे 1298 नंबरचा जर विद्यार्थी बघितला तर तो स्पोर्टचा कॅन्डिडेट 105.50 मार्काचा आहे. बघा किती तफावत आहे. आता तुम्ही म्हणाल की सर मग शेवटचा विद्यार्थी सिलेक्ट होणार का, तो स्पोर्ट कॅटेगरीचा आहे, चान्सेस आहेत का? म्हटलं मी तुम्हाला. आता सिलेक्शनची यादी कशी लागणार, जो माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही जर ह्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो तुमची निवड होणार की नाही. बघा कॅटेगरीमध्ये जागा किती त्यानुसार पण त्या जागा फिलअप होतात, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही ज्या समांतर आरक्षणामधून मोडतात त्याच्या जागा पहिले फिलअप होणार आणि मग त्या भरल्यानंतर मग जनरलमध्ये तुमचा विचार केला जाणार. उदाहरणार्थ महिला जर असाल तुम्ही, फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुमचा विचार पहिले ओपन फिमेलमध्ये होणार, कॅटेगरी फिमेलमध्ये 2 नंबर विचार होईल, नंतर ओपन जनरलमध्ये विचार आणि नंतर कॅटेगरी जनरलमध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. सो असं सिलेक्शन असणार आहे. त्यामुळे तुमचं नाव जरी सगळ्यात खाली असेल किंवा खालून काही नंबरला असेल तरी पण चान्सेस आहेत, कॅटेगरीनुसार सिलेक्शन आहे. असं नाही की पहिले 599 विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे, असं होणार नाही. सो हा मुद्दा पण नीट लक्षात घ्या, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. काही अडचण असेल तर मला तुम्ही प्रश्न टाकू शकता. माझा नंबर तुमच्याकडे नसेल तर नोट करा, 9420124444 हा नंबर आहे. व्हॉट्सअपला मला काय करायचं, तुम्ही फक्त तुमचं नाव ज्या पानावर आहे त्या पानावरचं स्क्रीनशॉट टाकायचं मला. आणि दुसरं, तुमची जी ॲड आहे त्या ॲडचं जागेचं वर्गी ॲनालिसिस असतं बघा, OBCला किती जागा, ओपनला किती, नंतर समांतर आरक्षण जागा, ती लिस्ट मला पाठवायची. हे बघून तुम्हाला लगेच मी सांगू शकतो की तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. सो ज्यांचं होणार सिलेक्शन भविष्यामध्ये त्यांना खूप खूप अभिनंदन. जे काही मार्कावरून राहणार त्यांनी अजिबात नाराज व्हायचं नाही, निराश व्हायचं नाही, परत ताकदीने लागा, कारण परत 2024ची ॲड या काही आठवड्यामध्ये येणारच आहे. सो परत एकदा इग्नाइट अकॅडमीकडनं अभिनंदन. इग्नाइटचे बरेचसे विद्यार्थी यामध्ये आहेत. इग्नाइटकडे इंटरव्ह्यूच्या मुलाखतीसाठी तयारी करणारे पण बरेच विद्यार्थी या यादीमध्ये आम्हाला दिसत आहे. सो इग्नाइटच्या विद्यार्थ्यांचं आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. भविष्यातही इग्नाइट अकॅडमी कंबाईनच्या बॅचेस लॉन्च करताय, ऑफलाईनमध्ये पण लॉन्च करताय. नागपूर, नाशिक, पुणे या ठिकाणी आपण लॉन्च केलेली आहे. नाशिकला 3 तारखेला सेमिनार पण आहे. सो नक्की तुमच्या मित्रांनाही कळवा. मी स्वतः हे सेमिनार कंडक्ट करणार आहे. अशोक स्तंभ उपाध्याय क्लासेसची बिल्डिंग नाशिक या ठिकाणी सेमिनार आहे सकाळी 11 वाजता. सो आवर्जून या. काही शंका असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर द्या, त्या नंबरला कॉल करा. मी नंबर तुम्हाला सांगतो, 8888246117. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.